गाईज देखू शकतास उद्घाटन तयार होई जायला, उद्घाटन तयार चालू होई जायला. देखा पुरी टीम आणि ट्रॉफी देखा.
बॅट आहे द्या कट
कुत्तरमारे मत गाईच आमना गाव स्टेडियम देखू शकतास तुम्ही.
देख, बाहेर काढले देख, बॉल बाहेर काढ. नाही थोडस अंग देख जा.
किती हो सर? आमने टीम कुत्तरमारेनी.
अगरबत्ती लावूया.
उद्घाटन चालू गाईज, पहिला दिवस आज. उद्घाटन मॅच. सरपंच ताई आलेले आहेत. रम्या हाय अशा उभा राहा सर, सर उभा राहा तुम्ही. नाही त्या नाही रे बठा जण आहे आहे लाईन मग एक एकच लाईन उभा राहा ना, अशा लाईन उभा राहा तंगपर्यंत. सर का लाईन उभा राहा लाईन मग. होय अशा एकच लाईन उभा राहा या, मांग पुढं नको उभा राहत, असं आहे एक लाईन उभा राहा. आणि फोटो आटा काढले ना.
कापले तसं सत्कार करतो ना. बंटी
जा विनायक, जा रे.
जा दे.
शूज काढले. इथं उभा आहे.
फोटो तर काय
हा, ते म्हणा आलं.
जाऊन दे.
मांग उभा राहा, लाईन मग उभा राहा. एक एक अशा लाईन अशा अशा एकच लाईन धर अशा.
मस्त आहे लाईन मध्ये. जा जा, उभा राहिला.
देखू शकतात गाईस, सरपंच जाई गेलं सत्कार.
भास्कर पवार यांचा सत्कार विष्णू हे करतील.
नारळ दिले रे.
नारद.
मस्त काम करता.
हम्म.
काय पडते ते लाईफ.
देखू शकता, सरपंच ताईने उद्घाटन हो गया. पहिला बॉल. हा, वैग्यात उद्घाटन. भास्कर पवार कुत्तरमाऱ्याचे सदस्य
कवर ड्रायव्हिंग रोय पोरगी जाया कवर ड्रायव्हिंग अंग.
बघू शकतास तुम्ही. उद्घाटन झालेलं आहे मस्तपैकी. आणि स्टेडियम बघू शकता तुम्ही, किती छान आहे, भारी स्टेडियम. अशा अशा आणि पीस पाहू शकता तुम्ही, पाय पीस पण मस्त आहे.
माईक बोल दिया.
हे बघा, देखू सरपंच ताईचे स्टेडियम बघू शकता तुम्ही, छान प्रकार स्टेडियम आहे. शरद भाऊ, दोन शब्द तू ना. आपले गावने कसं काय आहे स्टेडियम बिडियम चांगला ना? हम्म. देखू शकतात काय नवीन स्टेडियम कुत्तरमाऱ्यामध्ये ऑन डायरेक्ट. देखा.
हाय गाइस, ये हमारा डागा है और ये बंटी भाई है. दादू देना बंटी दा मोबाईल देना. पुढं पुढे या झेंड्या.
व्हिडिओ बी चालू ना.
हा.
व्हिडिओ कट कर लेने, फोटो काढले. हेलो गाइस, देख सकते हो पहली मैच चालू हो जायला, कोकणीपाडा वर्सेस नवापाडा. आणि देखू शकता तुम्ही स्टेडियम. आणि पहिली मॅच चालू होई जायला, कोकणीपाडा वर्सेस नवापाडा. उठा दिया है, देखा वो रुकली दिदा काय आहे काय माहिती. दोन रन भेटी यायलात. देखा, स्टेडियम बी भारी होई जायला, एक नंबर स्टेडियम, पिच बी भारी. दुसरा बॉल टाकला ना तर मॅच ना दुसरा बॉल, दुसरा का तिसरा टाकी राहना. देखा, एकच नंबर शॉट मारा, दोन रन ना यायला पाहिजे. बाउंड्री प्लेस भारी करा जुवांनी, बाउंड्री निघ डायरेक्ट. भारी बॅटिंग चालू. देखू शकतात गाईज. कोणता रे?